नात्याने आपणा सर्वांना अशी एक विनंती करू इच्छितो की आपण आपल्या परीने जेवढं शक्य आहे तेवढं शाळेसाठी मदत करावी, जेणेकरून एक निधी उपलब्ध होईल आणि तो आपल्याला या शाळेसाठी वापरता येईल, जेणेकरून या शाळेचं जे भविष्य आहे ही चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येईल. हे झालं या कार्यक्रमाचं प्रास्ताविक. यानंतर मी या ठिकाणी कार्यक्रमाचे जे प्रमुख पाहुणे आलेले आहेत त्या पाहुण्यांचा आपणासमोर परिचय करून देतो. आपल्या आजच्या कार्यक्रमाचे जे प्रमुख पाहुणे आहेत ते प्राध्यापक डॉक्टर शांताराम मुकुंदा रायसिंग सर. तसं सरांचा जीवन प्रवास आपणासाठी खूपच प्रेरणादायी आहे. सरांचे बालपण आणि शिक्षण खूपच प्रतिकूल परिस्थितीत झालेले आहे. घरच्या गरिबीवर मात करायची असेल तर शिक्षण हा एकमेव पर्याय आहे हे ओळखून सरांनी शिक्षणाचा ध्यास घेतला. लहान वयातच सरांना हॉस्टेलला राहावे लागले. अनेक संकटांना सामोरे जावे लागले. वेळ प्रसंगी शिकताना स्वतःच्या हाताने स्वयंपाक देखील करावा लागला. तेथील प्रसंग सर सांगतीलच. हे जो संघर्ष आहे तो आपल्याला वाटतो तितका सोपा नाही. त्यांच्या जिद्दीने आणि सकारात्मक वृत्तीने त्यांनी या संकटावर मात केलेली आहे. सरांनी आपले शिक्षण पूर्ण केले आणि सर संगमनेर येथील श्रमिक कनिष्ठ महाविद्यालयात 33 वर्ष ज्ञानदानाचे काम केलेले आहे. सर या श्रमिक कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य देखील राहिलेले आहेत. सर आता सेवानिवृत्त आहेत. सरांनी तीन पिढ्यांचा दैदिप्यमान प्रवास अनुभवलेला आहे. सरांच्या आई वडिलांनी घेतलेले कष्ट, स्वतः शिक्षण घेऊन शिक्षक म्हणून समाजाच्या जडणघडणीत दिलेले योगदान आणि आता सरांच्या मुलांचे यशस्वी आयुष्य, हा प्रवास खरोखरच प्रेरणादायी आहे. नोकरीच्या निमित्ताने सर संगमनेरमध्ये स्थायिक झाले. सरांची पत्नी, एक मुलगा आणि दोन मुली यांच्यासह हा छोटासा वटवृक्ष आज खूप मोठा झालेला आहे. तीनही मुलांनी उत्तमरित्या शिक्षण पूर्ण केलेले आहे. सरांचा मुलगा श्री राहुल शांताराम रायसिंग हे पहिल्याच प्रयत्नामध्ये UPSC म्हणजे भारत सरकारची जी सर्वात टॉपची परीक्षा असते ती पास झाले आणि भारतीय महसूल सेवेत Deputy Commissioner in Indian Revenue Services म्हणजे IRS सेवेस सुरुवात केली. त्याला आपण कलेक्टर असं म्हणतो. या पदावरती त्यांनी सुरुवात केली. उत्कृष्ट कामगिरी केल्याने राहुल सर बढती होऊन आता Director of Revenue Intelligence DRI in Delhi Ministry of Finance Government of India येथे कार्यरत आहेत. सरांची एक मुलगी इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण करून आता दुबईमध्ये स्थायिक आहे, तर दुसरी मुलगी ही इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण करून नॉर्वे या देशामध्ये यशस्वी आयुष्य जगत आहे. सरांच्या नातीचे शिक्षण नॉर्वेमध्ये सुरू आहे. हे सर्व पाहून सरांच्या मेहनतीचे आणि मूल्यांचे फळ किती सुंदर आहे याची जाणीव होते. वाजवून आपल्या प्रमुख पाहुण्यांचे या ठिकाणी स्वागत करूयात. या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या हस्ते आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री पिचकेवाड सर यांचाही सत्कार या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर माननीय श्रीमती परदेशी मॅडम यांचाही या ठिकाणी सत्कार होत आहे. या ठिकाणी श्रीमती अर्चना पिंगा रुपवते यांच्या हस्ते आपल्या शाळेच्या शिक्षिका परदेशी मॅडम यांचा सत्कार होत आहे. आपण सर्वांनी एकदा टाळ्या वाजवायच्या.
इकडे बघा, इकडे इकडे.
असेल बा, आई काही शिकलेली नव्हती, माझे वडील सुद्धा काही शिकलेले नव्हते. पण वडिलांचं सांगतो, वडील खूप टॅलेंट होते, खूप बुद्धिमान होते. असं काही नाही की शिकलं म्हणजे त्या माणसाला बुद्धी असते आणि न शिकलेला बुद्धी नसते, असं नाही. परमेश्वराने सगळ्यांना बुद्धी दिलेली आहे, कोण कसा वापर करतो हे ते महत्वाचं आहे. माझे वडील हे वनीकरणमध्ये काम करायचे, झाडं लावायचे, ट्रेंचिंग खोदायचे. खरं सांगतो, खोटं नाही. तर रेंजर विचारायचे वडिलांना, "मुकुंद भाऊ, किती ब्रास काम झालेले?" इथं माझ्यासारखे तर म्हणजे मला सुद्धा एक ब्रास काम म्हणजे किती माहित नव्हतं. एक ब्रास काम म्हणजे मला सुद्धा माहित नव्हतं मी कॉलेजला जाईपर्यंत. तर एक ब्रास काम म्हणजे 100 घनफूट, 100 घनफूट. आणि एक ब्रास काम करायला एक ब्रास कामाची इतका मोबदला, त्याला गुणिले ते घनफूट वगैरे, तो हिशोब काढण्यासाठी तो रेंजर माझ्या बापाला विचारायचा. आणि माझा बाप एक दिवस पण शाळेत गेला नव्हता. मग माझा बाप शिकला कसा? तर माझ्या वडिलांचे भाऊ होते, चुलत भाऊ, ते शाळेत जात होते. त्यांची पुस्तकं पाहून पाहून याला काय म्हणतात, याला अ म्हणतात, याला ब म्हणतात, याला एक म्हणतात, याला दोन म्हणतात, एवढे वडील शिकलेले होते. आणि वडिलांना वाचता येत होतं, लिहिता येत होतं, अंकगणित येत होतं, उजळणी येत होती, बाराखडी येत होती. मी जेव्हा पहिलीला गेलो ना, पहिलीला गेल्यानंतर गुरुजींनी मला एक दोन शिकवलं, पण घरी मला माझ्या वडिलांनी 100 पर्यंत शिकवलं. दुसऱ्याच दिवशी कसं शिकवलं? वडील म्हटले, 0 ते 9 पर्यंत तेच अंक रिपीट होतात 100 पर्यंत. बघा तुम्ही, 0 ते 9 हेच अंक पाढेमध्ये रिपीट होतात. म्हणजे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. मग 11 कसा लिहायचा? तर वडील म्हटले, एक लिहायचा आणि पुढे पुढे अजून एक लिहायचा. 10 आणि 1 11, 12, 13, 100 पर्यंत मला शिकवलं. वडिलांना पावकी, निमकी, पाढे सगळे पाठ असायचे आणि त्याच्यामुळे माझं गणित, हे गणित माझं सुधरत गेलं. मी शिक्षण केलं, B.Ed केलं आणि संगमनेर कॉलेजला प्रोफेसर म्हणून काम लागलो, रुजू झालो. जर मी ठरवलं म्हटलं की प्रपंचात गुंतलो असतो तर शिक्षण गेलं असतं माझं. मी शिक्षण सोडलं नाही, कारण मी त्या कालावधीमध्ये फुले वाचले, आंबेडकर वाचले, त्यांचे विचार वाचले, संत गाडगे बाबा वाचले आणि मला समजलं की शिक्षणाशिवाय पर्याय नाही. कारण आपलं काही आता आपल्याकडे काही जमीन जुमला नाही, आपण हातावर मजुरी करणार, हातावर आपलं पोट आहे, आपले आई वडील मजुरी करतात आणि आपल्याला शिकवतात, म्हणून आपल्याला शिकणं भाग आहे. आणि म्हणून मी शिक्षण केलं, नोकरीला लागलो. नोकरी अर्थात जातो थोडंसं की मी मुलं कशी शिकवली.
सतत माझ्या हातात पुस्तक राहिलं. मुलांना वाटायचं, अरे आपला बाप रात्रंदिवस पुस्तक धरूनच बसतो. बायकोही कंटाळायची, सोडा ते पुस्तक, हे करा, ते करा. पुस्तक हातात नेहमी असायचं. आणि म्हणून पोरांना असं वाटायचं की बापाच्या हातात पुस्तक आहे आणि आपण जर इकडे तिकडे गेलो तर बाप वाईट वाटेल बापाला. आणि जर माझ्या हातात बाटली असती तर काय झालं असतं? माझ्या हातात बाटली असती तर पोरांच्या हातात ती बाटली गेली असती. पण माझ्या हातात पुस्तक होतं, माझ्या हातात पुस्तक होतं म्हणून पोरांनी पुस्तक घेतलं, शिकले. माझे पोरं चांगले मेरिटमध्ये यायचे. माझा एक मुलगा बीटेक झाला, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये बीटेक झाला. मुलगी पण एमटेक झाली, गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये, COEP मध्ये. चांगल्या चांगल्यांना ऍडमिशन मिळत नाही. एक मुलगी इंजिनिअरिंग झाली, म्हणजे तिन्ही मुलं इंजिनियर झालेत. मुलगा शेवटच्या वर्षाला असताना, कारण मी त्यांना खूप शिकवलं, म्हणजे मी माझं नोकरी सांभाळून त्यांना शिकवायचो. माझी बायको फार काही शिकलेली नव्हती, नवी शिकलेली, पण ती पण खूप मोठं योगदान, तिचं पण खूप मोठं योगदान आहे. तिने मुलांकडे लक्ष दिलं, म्हणजे घर सांभाळून मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं, मुलांना शिकवलं. आता माझा मुलगा लास्ट इयरला, बीटेकच्या लास्ट इयरला असताना सर, त्याला एक वर्गमित्र, क्लासमेट, रूममेट म्हणाला त्याला, "अरे राहुल," म्हणे, "चल आम्ही MPSC, UPSC, MPSCच्या क्लासला जातो, तू पण ये," म्हणे, "आमच्या बरोबर, काय होतं बघू." हा गेला, धर्माधिकारी सरांची क्लासेस आहेत. त्या सरांनी बघितलं याला की हा नवीन आलेला आहे, याला काहीतरी प्रश्न विचारला आणि याने बरोबर उत्तर दिलं. तो म्हटला, "तू एवढा हुशार आहे, मग आमच्या क्लासला का नाही येत तू?" तर पोरं म्हटले, "अरे राहुल, ये तू पण." याने क्लास जॉईन केला. शेवटच्या वर्षाला असताना बीटेकची पण परीक्षा, इकडे MPSC, UPSCचा पण क्लास, असं दोन्ही तो करायचा. तो ज्यावेळेस बीटेक पास झाला, त्यावेळेस कॅम्पस इंटरव्ह्यू मध्ये, म्हणजे कॉलेजमध्येच कॅम्पस इंटरव्ह्यू असतो, त्याच्यामध्ये त्याला भारत पेट्रोलियम ही भारत सरकारची 14 रत्नामधून एक रत्न आहे ती. भारत सरकारच्या, भारत पेट्रोलियमच्या, म्हणजे भारत सरकारची कंपनी आहे ती, त्याच्यामध्ये त्याला असिस्टंट मॅनेजरची पोस्ट मिळाली. ज्यावेळेस मला 5,000 पगार होता, त्यावेळेस त्याला 1.25 लाख रुपये पगार कंपनीने दिला होता. जॉईनिंगलाच डायरेक्ट 1.25 लाख रुपये पगार. तो मुंबईला ट्रेनिंगला गेला आणि त्याने मीनवाईल UPSCची परीक्षा दिली होती आणि तो UPSC मध्ये पहिल्याच अटेम्प्टमध्ये पास झाला. मला म्हटले, "पप्पा, मी ही नोकरी नाही करत." माझ्या अंगाला घाम फुटायला लागला. आपण एवढ्या परिस्थितीतून आलेलो आहेत, एवढ्या गरिबीतून आलेलो आहेत, मी नोकरी सोडली नाही, नोकरी सोडल्यावर काय होईल बाबा? तू लोकांना नोकऱ्या मिळत नाही, तू नोकरी सोडतोय. तो म्हणे, "पप्पा, मला याच्यात इंटरेस्ट नाही आहे, मी भारतीय सेवेमध्ये जाईल." म्हटलं, "जा बाबा, तुला आता जे करायचंय ते कर, मी काय तुझ्यावर जास्त फोर्स करत नाही." 1.25 लाखाची नोकरी सोडून तो परत पुण्यात आला. परत MPSC UPSCचे क्लास त्याने जॉईन केले. UPSCची मेन परीक्षा दिली आणि पहिल्याच ॲटममध्ये तो पास झाला, मेन्स सुद्धा. आणि तो ज्यावेळेस मेन्स झाला, त्यानंतर तो प्रिलिम पण पास झाला. प्रिलिम असते आणि त्या प्रिलिममध्ये पास झाल्यावर भारतातला तो सगळ्यात कमी वयाचा होता, सगळ्यात कमी वयाचा, कारण त्याला 21 वर्ष वय लागतं UPSC परीक्षेला. तो 21 वर्ष त्यांनी कंप्लीट केले होते नुकतेच. तो सगळ्यात कमी वयाचा होता. तो भारतीय शासकीय सेवेमध्ये रुजू झाला. माझी मुलगी MTech झाली, तिचं लग्न झालं, तिला चांगला नवरा मिळाला, ते पण इंजिनियर आहेत जावाई. दुसरी लहान मुलगी ती इंजिनिअरिंग झाली, जावई पण इंजिनियर आहेत. मोठी मुलगी माझी नॉर्वेला आहे, छोटी मुलगी दुबईला आहे. जी नॉर्वेला आहे ती घरी बसून तिच्या कंपनीमध्ये रिक्रूट होणाऱ्या मुलांचे इंटरव्ह्यू घेते. तिला आता जवळजवळ 10-12 वर्षाचा अनुभव आहे. म्हणजे ह्या सक्सेस मागे काय कारण आहे? तर एकच कारण आहे, मी घडलो, माझी पुढची पिढी मी घडवली. का घडवली? मी मगाशी म्हटलो की माझ्या अगोदरच्या कितीतरी पिढ्या बर्बाद झालेल्या होत्या. आपल्या समाजव्यवस्थेचा जर अभ्यास केला आपण नीट, की काही ठराविक लोकांनी आपल्याला शिक्षणापासून, इतर सामाजिक याच्यापासून दूर ठेवलेलं होतं. शिक्षण फक्त ठराविक लोकांनाच होतं. मला सांगा, मी असं जर प्रश्न विचारला, हे काका बसलेले आहेत, यांचे आजोबा काही शिकलेले होते का? होते का शिकलेले? नव्हते, मला माहिती आहे. कारण शिक्षणाचा अधिकार हा फक्त ठराविक लोकांना होता आणि तो कोणाला होता तुम्हाला माहिती आहे. त्यांचं नाव सांगायची काही गरज नाहीये. ती त्यांची मक्तेदारी होती असं ते मानायचे. म्हणजे आपल्या ज्या पिढ्या होत्या अगोदरच्या, तुमच्या माझ्या काय सगळ्यांच्या, हे शिक्षण वाचून हे मागासलेले होत्या, यांना शिक्षण नव्हतंच. आणि म्हणून आपण शिकलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये शिक्षणासाठी सगळ्यांना संधी उपलब्ध करून दिली की जी सुरुवातीला ठराविक लोकांना होती ती सगळ्यांना उपलब्ध करून दिली. मतदानाचा अधिकार दिला, राईट टू एज्युकेशन. या ठिकाणी मॅडम म्हटलं, तुमची शाळा पाहून मला खूप आनंद झाला, माझी पण अशीच शाळा आहे, मी पण जाणार आहे. म्हणजे अनेक वेळा मी जाऊन आलो, पण आमचाही कार्यक्रम घ्यायचं चाललंय. आणि तुमची शाळा खरोखर खूप मोठी शाळा आहे. अंजली रुपवते सारखे मॅडम, सर सारखे शिक्षक आणि ते मिलिटरी मॅन, असे मोठे मोठे माणसं या छोट्याशा शाळेतून पास आउट झालेत, म्हणून शाळा खूप मोठी आहे. पण दुःख हे वाटतं की माणसं घडलीत, विद्यार्थी घडलेत, नोकरीला लागले, पण शाळा मात्र तशीच आहे.
शाळा आता कदाचित पाण्याने गळतही असेल, पावसाचं पाण्याने गळत असेल, कोणीच लक्ष देत नाही, शासन लक्ष देत नाही. मग कोणी लक्ष दिलं पाहिजे की सरांनी आता आवाहन केलं पाहिजे की या ठिकाणी जे माजी विद्यार्थी यांचा मेळावा खास, मला असं वाटतं सरांनी तेच दृष्टिकोन समोर ठेवलेला आहे की माजी विद्यार्थ्यांनी थोडंसं आर्थिक हातभार लावावं, आर्थिक सहाय्य करावं आणि त्याच्यातून काही शाळेच्या काही अडचणी असतील त्या दूर होतील. मी सगळ्या माजी विद्यार्थ्यांना या ठिकाणी विनंती करेल की त्यांनी थोडा हातभार लावा. सर, मी या ठिकाणी नमूद करतो की काही आर्थिक तुम्हाला मदत लागत असेल, तुम्ही अगोदर यांच्याकडून घ्या, थोडीफार मी तुम्हाला देईल. आणि ते जे काही ते वॉटर तुम्ही याचं म्हणतात प्युरिफायर, फिल्टर, ते घेऊन या मुलांसाठी. पण ती आपली सुद्धा जबाबदारी, गावकऱ्यांची जबाबदारी आहे, इथले माजी विद्यार्थ्यांची जबाबदारी, हे आपण पेलली पाहिजे. या ठिकाणी तुम्हाला बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी या ठिकाणी सगळ्यांचे आभारी आहे, संयोजकांचे आभारी आहेत, मंचावरील सगळे मान्यवरांचे आभारी आहेत. तुम्ही उपस्थित राहिलात, मला ऐकून घेतलं. माझा हा पहिलाच प्रसंग आहे. सरांनी मी माझं ज्यावेळेस रिटायरमेंटचा कार्यक्रम झाला त्यावेळेस मला फारसं काही बोलता आलं नव्हतं, कारण एवढे लोक बोलून गेले आणि आता जेवणाची वेळ झाली, 2 वाजले, सर तुम्ही काय बोलणार? मी थोडक्यात बोललो, जे बोललो ते बोललो. पण आज मला खूप काही बोलायचं होतं, जेवढं मला बोलायचं होतं मी ते बोललो, तुम्ही ऐकलं, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.